काय आहे?
गोल पाणी, मम्मी मेरी रानी, पापा मेरे राजा, फल खाए ताजा, सोने की चिड़िया, चांदी का दरवाजा, उसमें कौन रहेगा? मेरा भैया राजा. आई, इथं कशी कुठे अशी? आता वन टू बघा अशीच, हा. One, two, three, I go. आता वन टू म्हणू, आपण वन टू म्हणू, हा. एक एक लाईन लेणार, लाईन लेणार. लोक वन टू म्हणायचं, भाई पुढं. तू म्हण. हल्ल्यात लोक वन टू म्हणायचे.
चला.
मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
यार, गाडी अंधारात चालली आता, रिटर्न करवा. गाडी अंधारात गेली आता.
गावाला जाऊया, पलटी झाले पाहूया, मामाच्या गावाला.
अरे, गाडी धडकल. ऋतू भैया, ऋतू भैया, तुला गाडी गाडी खेळायची का? हा हा, चाल, ऋतू भैयाला धरा, ऋतू भैयाला धरा. हा, ऋतू भैयाला पकडा. हा, पकडा एका मागे. आणि चला, आणि चाल ऋतू भैया.
मामाच्या गावाला जाऊया.
हा, बस बस बस, भैया पडल, भैया पडल, भैया पडल.
One, two.
व डान्स करत का?
नाही, वन टू.
हा, कशाचा डान्स येता येऊ ते बा. आता स्वराला लागलं, स्वरा आली पळून. स्वरा पण रडा लागली, स्वराला लागलं. आता परी आणि शिवाज डान्स करतात.
शिवांश, तुला अंतर अंतर करत असतात ना असा डान्स, जवळ जवळ नसतं करत.
बेंडकी डान्स, बेंडकी डान्स, बेंडकी डान्स. हा, आता ऋतू भैया बी डान्स करतो. हा, कर ऋतू भैया डान्स. हा, कर परी, परी भैया संग डान्स कर. ते बरं, ऋतू भैया डान्स आमचा गोल गोल घुमरा डान्स.
त्याची गाडी फिरली तर धबधबा बसतो.
परी, थोडं अंतर अंतर देते, अंतर काय डान्स. आता बेंडकी दमली बरं.
ही बेंडकी दमली फक्त, एक नाही दमली.
ग्रीन कलरची बेंडकी दमली, ग्रीन कलरची.
वन टू चा खेळ.
स्वरा डान्स राहिला होता ना रे, वन टूचा खेळ. स्वरा दमली आता, स्वरा दमली. ती आली बेंडकी मागून एक.
ग्रीन कलर.
बरोबर म्हणायची का नाही, अशी एका मागे एक उभे राहा, एका मागे एक उभे राहा. माग माग, अजून माग माग. हा, कोण येतं समोर? भैया, ए भाई, चाल परी पुढे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 20, 21, 21, 22, 22, 23, 23, 24, 24, 25, 25, 26, 26, 27, 27, 28, 28, 29, 29, 29, 29, 30, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 49, 50.
50 पर्यंतच हा, 50 पर्यंत.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 60, 70, 80, 90, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50.
बस, बाजूला व्हा. आता शिवांश.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 14, 50, 60, 70, 80, 90, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50, 51.
बस, 50 पर्यंतच आहे ना. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या.
कोण कोण म्हण काय?
मला. बोल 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 अशी दात मोठी
हा हा.
माग माग उभा राहा.
हा, स्टार्ट स्टार्ट, पटकन लगे.
बाबा मागं. इथं बाय. मला येतच नाही.
दाटमुडीचं फळ येतं, दाटमुडीचं फळ.
मागं बाय.
हा.
पप्पा डबल एकदा. बाय मित्रांनो, आता माझे व्हिडिओ पाहत जा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.